नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री तसेच केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि लोकसभेचे नेते अशा विविध पदावर काम करणारे सुशीलकुमार शिंदे यांची ओळख महाराष्ट्राचा संघर्षशील राजकारणी म्हणून आहे. त्यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी सोलापूर जिल्ह्यात झाला. वडिलांच्या आकस्मिक निधनामुळे लहानपणीच त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आली होती. इयत्ता आठवी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी सोलापूरच्या न्यायालयात शिरस्तेदाराची नोकरी केली. एकोणीसशे पासष्ट साली बी ए पास झाल्यावर नोकरी सोडून त्यांनी पुणे गाठले. येथे कायद्याचे शिक्षण घेत असतानाच पोलीस उपनिरीक्षक पदासाठी त्यांनी मुलाखत दिली आणि पोलीस सेवेत रुजू झाले. काही वर्ष मुंबईच्या सी I D विभागात काम केल्यानंतर शरद पवार यांच्या आग्रहामुळे नोकरीचा राजीनामा देऊन त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली पूर्णवेळ राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली सोलापूरच्या करमाळा मतदारसंघातून ते पहिल्यांदा आमदार झाले. सुशीलकुमार शिंदे सोळा जानेवारी दोन हजार तीन ते दोन हजार चार या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार चार ते सहा या कालखंडात ते आंध्र प्रदेशाच्या राज्यपालपदीही निवडून आले होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री देखील होते. सुशीलकुमार शिंदे यांनी महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग नऊ वेळा अर्थसंकल्प मांडला. सलग साडेसहा वर्ष केंद्रीय ऊर्जामंत्री पदावर राहणारे आणि लोकसभेच्या नेतेपदी निवड होणारे ते पहिले मराठी नेते होते. तर मंडळी, ही झाली सुशील कुमार यांची राजकारणातील अव्वल कारकीर्द. तर तुम्हाला त्यांचे जावई कोण आहेत ते ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या मराठी Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, सुशीलकुमार शिंदे यांच्या पत्नीचे नाव उज्ज्वलाताई सुशीलकुमार शिंदे आहे. या जोडप्याचा आंतरजातीय प्रेमविवाह झाला आहे. या दाम्पत्यास तीन मुली आहेत. मोठी मुलगी स्मृती शिंदे, प्रीती शिंदे आणि तिसरी प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदे यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल टाकले आहे. सोलापूरच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्या खासदार झालेल्या आहेत. तर सुशीलकुमार शिंदे यांच्या दोन मुलींचे लग्न झाले असून स्मृती शिंदे यांच्या पतीचे नाव संजय पहाडिया आहे, तर दुसऱ्या मुलगी प्रीती शिंदे यांच्या पतीचे नाव राज श्रॉफ आहे. हे दोन सुशीलकुमार शिंदे यांचे जावई आहेत.
तर स्मृती शिंदे यांची दोन मुले असून ते बॉलिवूड अभिनेत्रींना डेट करत आहे असं बोललं जात आहे. सुशीलकुमार शिंदे यांचे दोन्ही जावई खूप कर्तृत्ववान आहेत. तर तिसरी मुलगी खासदार प्रणितीताई शिंदे या अजूनही अविवाहित आहेत. लवकरच त्या लग्नबंधनात अडकणार आहेत अशी चर्चा जोरात सुरू आहे. तर कोण असेल सोलापूरचा जावई जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.